आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधा पुढे फिका थेंब अमृताचा. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधा पुढे फिका थेंब अमृताचा. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधा पुढे फिका थेंब अमृताचा. किती जरी तू करशील मजला मार झोड, किती जरी तू करशील मजला मार झोड, आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. कधी रागामध्ये मजवर टाकशील हात, कधी रागामध्ये मजवर टाकशील हात, कुठे लागता पिलांना मांजरीचे दात, कुठे लागता पिलांना मांजरीचे दात. कधी रागामध्ये मजवर टाकशील हात, कुठे लागता पिलांना मांजरीचे दात. देवदानवामध्ये तुला जगात नाही जोड, देवदानवामध्ये तुला जगात नाही जोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेड्याहुनी गोड. धन्यवाद.
एकदम बढिया.